श्रीमान योगी भाग 99. आपण ऐकत आहात शिवभारत. प्रवाशांच्या दिवसाबरोबर उष्मा वाढत होता. माणसांचा वेश, भाषा बदलत होती. मोगली भाषा सर्वत्र ऐकू येत होती. राजा लक्ष देऊन ती भाषा ऐकत होते. राजांना मुसलमानी बोली येत होती, पण राजे आता त्या भाषेच्या सफाईकडे लक्ष देत होते. वाढत्या उन्हामुळे भल्या पहाटे प्रवास सुरू करावा लागे आणि दोन प्रहरी विश्रांती घेऊन उन्हे कल्ल्यावरती परत प्रवास सुरू होईल, तो सूर्यास्तापर्यंत. तरीही प्रखर उन्हाने अंगाची लाहीलाही होत होती. माकणीचे उंट बरोबर असूनही पाणी पुरत नसे, इतका घशाला शोष पडे. राजा आशीरगडला पोचलो. आशीरगडचा किल्लेदार राजांना सामोरा आला. त्यानं प्रेमभरानं स्वागत केलं. त्याने राजांचा मोठा सत्कार केला. राजा आशीरगडाकडे पाहत होतं. हाच तो आशीरगड की जो ताब्यात आल्यानंतर आनंदाने बेहोश झालेला अकबर म्हणाला होता. आशीरगड जिंकून आज मी दक्षिणेचा दरवाजा उघडला आहे. निरोप देताना आशीरगडचा किल्लेदार म्हणाला, राजासाहेब, तुम्हाला भेटायला जीव आतुरला होता. तुमच्या भेटीने एक मुराद पुरी झाली. यापुढे आपण बादशहांची सेवा करू की अवलाद व अफलाद. अपमान राजांची पहाट सोडित नव्हता. शाही दरबारात बादशहांच्या भेटीला जाताना इतमामात साजणारा सरंजाम पेलणार नाही म्हणून बादशहांनी 1 लाख रुपये देऊ केले होते. आणि आता आशीरगडचा किल्लेदार त्या तख्ताची वंश परंपरेने सेवा करण्याचे आव्हान करीत होता. कष्टी मनाने राजांनी आशीरगड सोडला. ग्वाल्हेरचा राजा मानसिंग याचा किल्ला राजांच्या मनात घर करून राहिला. डौलदार भव्य बुरुंजाची रांग भक्कमपणाबरोबर किल्ल्याच्या सौंदर्यातही भर घालीत होती. ते मनोरे पाहून राजांचा उगीचच असे मनोरे आपल्या किल्ल्यांवरती असावेत असं वाटलं. आग्रा नजीक येत होता. दैवी काय लिहिलं याची राजांना चिंता वाटत होती. उन्हाळा निखारा उतीत होता. नर्मदा चंबळ पार करून राज आग्रा नजीक आलं. राजांची आगमनाची वार्ता कळवायला जानीबेगचे स्वार पुढे गेले होते. राजा आपल्या सरंजामासह दोन प्रहरी आग्र्यापासून एका मजलेवरती दाखल झालं. शाही दरबारचा कोणीतरी मोठा सरदार वजीर आपल्या स्वागत असेल अशी राजांची अपेक्षा होती.
समोरून येणाऱ्या पथकाकडे लक्ष गेलं. एक राजपूत स्वार, त्याच्या मागून येणारं चार घोडेस्वार राजांना समोर आलं आणि काहीच अंतरावरती आघाडीचा राजपूत पायउतार झाला. त्यांना आदमीनं मुजरा केला, राजासाहेब, कुमार रामसिंगांनी आपल्या स्वागतासाठी पाठवलं. आपली तारीफ? राजांनी विचारलं. नाचीचला मुन्शी गिरधरलाल म्हणतात. राजांना हसावे की रडावे हे समजेना. आपल्या स्वागतासाठी एक सामान्य कारकून येतं. राजांची नाराजी गिरधरलालने चटकन ओळखली. राजासाहेब, गैरसमज न व्हा, खुद्द रामसिंगच येणार होते, पण आजच ते शाही पहाराच्या कामावरती गुंतले आहेत. त्यांचा नाईलाज झाला. आपण इतराजी न होता कृपावंत होऊन मुक्कामी चलावं. रामसिंगांना मोकळीक मिळताच रिवाजाप्रमाणे ते आपल्याला सामोरे येतील. बादशांचा दरबार उद्याच ना जी. राजाने गिरधरलालची विनंती मान्य केली. आग्रा शहरात गिरधरलालसह राजांनी प्रवेश केला. सायंकाळ होत होती. मनस्वी उकाड्याने राजा थकलं होतं. राजांची उतरण्याची सोय मुलुकचंदाच्या सराईत केली होती. त्या सराईत राजे रात्र घालणार होते. सकाळी रामसिंगाबरोबर राजे त्यांच्या खास मुक्कामावरती जाणार होते. सराई चांगली होती, सर्व व्यवस्था चोख होती, पण आग्रा प्रवेशातच आपल्या समोर कोणी मातब्बर येऊ नये हे चिन्ह राजांना बरं वाटलं नाही. हे त्यांच्या मनाला लागलं. भल्या पहाटे स्नान आटपून पूजा करून राजे सूर्योदयाला बाळराजांच्यासह तयार होऊन रामसिंगाची वाट पाहत बसले. अनेक अस्वपथकं आग्र्यात प्रवेश करीत होते. बाळराजे सराईतून त्या मिरवणुका पाहत होते आणि वाढत्या क्षणाबरोबर राजांची अस्वस्थता मात्र वाढत होती. आग्रा शहराला यक्षनगरीचं स्वरूप प्राप्त झालं होतं. शहराबाहेर जिकडं पाहावं तिकडं खास समारंभासाठी आलेल्या सरदारांच्या छावण्या मात्र पसरल्या होत्या. औरंगजेब साध्या राहणीचा होता, तर या समारंभाच्या ऐश्वर्यात यत्किंचित उणीव पडू नये यासाठी तो खबरदारी घेत होता. आजवर झाला नाही असा भव्य समारंभ करण्याचं त्यानं ठरवलं. या हेतूमागं मोठं राजकारण होतं. शहाजहान नुकताच मेला होता. कायदेशीरपणे आता औरंगजेब सिंहासनावरती बसणार होता. जो खटाटोप करावा लागला त्यात औरंगजेबाला पुष्कळ दुष्कर्ती सहन करावी लागली. बापाला कैदेत टाकल्यानं जुने सरदार नाखुश बनले होते. भावांची बंडे मोडून त्यांना देहांत शासन देऊन औरंगजेब तख्तावरती आला होता.
ज्यांनी ज्या बंडखोर भावांना साथ दिली त्यांनाही औरंगजेबाने शासन केलं होतं. राजावर बसण्यासाठी उतावीळ असलेल्या औरंगजेबाला कैदेतल्या बापाच्या मृत्यूची वाट पाहत बसणं असह्य होऊन त्याने विष प्रयोगाने बापाचा अंत केला होता. आणि या सर्व गोष्टीची वदंता दरबारात पसरली होती. ही दुष्कृती पुसून जावी आणि या 50व्या वाढदिवसाच्या सिंहासनारोहणाच्या प्रसंगी सर्व सरदारांना खुश करावं या हेतूने हा भव्य दरबार औरंगजेबाने योजला होता. त्यासाठी दिल्लीचं जगतविख्यात तख्ते ताऊस म्हणजेच मयूर सिंहासन त्यानं आग्र्याला आणून घेतलं होतं. आणि याच दिवाणी आमच्या दरबारात शिवाजीराजांच्या भेट घेण्याचं त्यानं ठरवलं होतं. त्यामुळे आपोआप शिवाजीला बादशाचं सामर्थ्य कळणार होतं, आपली स्वतःची लायकी समजणार होते. शिवाजीराजांना सामोरं जाण्यासाठी औरंगजेबाने कुमार रामसिंग आणि मुखलिस खान यांची नेमणूक केली होती. ज्या दिवशी राजा आग्र्याजवळ येऊन पोहोचले आणि त्याच दिवशी रामसिंगाचा हप्ता चौकीचा दिवस आला. आठवड्यातून एक दिवस खुद्द बादशहांच्या निवासस्थानावर पहारा करण्याचा तो दिवस. त्यामुळे रामसिंग अडकून पडला. नाईलाजाने त्याने गिरधालला राजांच्या स्वागतास सामोरं पाठवलं. दरबारच्या गडबडीत गुंतलेल्या औरंगजेबाचे ते ध्यानी आलं नाही. गिरधालने राजे सराईवर आल्याची वर्दी दिली, पण रामसिंगाला हलता येत नव्हतं. दुसऱ्या दिवशी दरबार होणार होता. रामसिंगाने गिरधालला राजांची समजूत काढून सकाळी दरबाराकडे आणायला सांगितलं. शाही पहाऱ्याच्या कामातून सुटका होताच आपण राजांना सामोरं येत असल्याचं कळविलं. गिरधाल राजांना आणण्यासाठी सराईवर गेला. सकाळी गिरधाल राजांना आणण्यासाठी गेला. नुसत्या गिरधालला पाहून राजांचा संताप आला. गिरधालनं सर्व परिस्थिती सांगितली, विनवणी केली. राजासाहेब, अहो दरबारची धामधूम चालू आहे, कुणाचा पायपोस कुणाच्या पायात नाही. कुमार रामसिंग कामात गुंतलेत, दरबार सुरू होण्याची वेळ आली आहे. मनात एकल्प न आणता आपण चलावं. कुमार कदाचित आपणास वाटेतच भेटतील. राजांनी संताप आवरला. दक्षिणेतून आपण इथं आलो, एवढ्याशा गोष्टीने सारं बिघडवण्यात काहीच अर्थ नाही हे त्यांनी जाणलं. सूर्य चांगलाच वर आला होता, उष्मा जाणू लागला होता. राजाने नजराण्याचे साहित्य बरोबर घेतलं. संभाजीराजांना बरोबर घेऊन राज आपल्या इतमामासह घोड्यावरून निघालं. गिरधार मार्ग दाखवत होता आणि आपल्या आयुष्यरस जाणाऱ्या ह्या मराठा राजाकडे सारे मात्र कौतुकाने मात्र पाहत होते. एवढा मोठा ह्या सह्याद्रीचा राजा आणि त्या राजालाच मात्र अशा प्रकारे आग्र्यात मात्र वागणूक मिळाली. आणि मग छत्रपती शिवरायांनी मात्र सर्व सोडून देऊन चला आपण यासाठी नाही आलो मानापानासाठी, परंतु आता मात्र औरंगजेबाची गाठ जर पडली आणि सर्व काही मनाजोगं झालं तर संपूर्ण दक्षिण आपल्या ताब्यात यायला वेळ लागणार नाही. बस हाच एक मनसुबा घेऊन राजा मात्र एक एक पाऊल पुढं टाकत होतं.